10 वर्ष होऊन गेली त्या गोष्टीला. त्याने आजही आपल्याला आठवणीत ठेवलंय.
भावा, तू जर मनापासून ठरवलंय ना, मी तुझ्या सोबत आहे. पण हा, मार खायची वेळ जर आली ना, तुझ्या बापाचा आधी मी मार खाईल, मग तू खायचा. हा.
किती वर्षांनंतर भेटणार आहे तिला आज. 10वीचा रिझल्ट घ्यायला आलो होतो, तो शेवटचा दिवस होता. रव्या, स्नेहाला आत्ताच्या आत्ता फोन कर आणि तिला सांग भेटायला बोलवलंय.
योगेश, बोल ना, काय झालं?
योग्या,
ए योग्या, केलं ना तोंड काळ.
मी लग्न करायचा विचार करत होतो. लक्ष्मीच्या पावलांनी नवीन सून दारात आली. चांगलं बोलता येत नसल तर शिव्या तरी घालू नका. नानांचा स्वभाव जरा धांदरट आहे.
ए, अगे झाला का नाही चहा? चहा बनवती का मटण शिजाय टाकली? बोलशील का आता? काय झालं?
या घरात तुम्हीच राहिले होते माझ्यावर ओरडायचे. तुमच्यावर माझं जग अवलंबून आहे हो. किती प्रेम असले ना तरी अशा लग्नाचा हट्टच करू नये.